नमस्कार सगळ्यांना. आज आहे शनिवार आणि रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि मी शिल्पा गुजर तुमच्या सगळ्यांचा लाडका आणि आवडता शो घेऊन आलेली आहे, सुखी जीवनाचा मंत्र. मला माहिती आहे गेल्या आठवड्यापासून तुमच्या मनामध्ये बरेच प्रश्न निर्माण झालेले असतील. मागच्या एपिसोड नंतर या एपिसोड पर्यंत येणं सगळ्यात कठीण असतं, हा सात दिवसांचा काळ जाणं. पण हा सात दिवसांचा काळ संपलाय आणि आम्ही पुन्हा एकदा आलेलो आहोत हा शो घेऊन. डॉक्टर विजय दहिफळे सर आपल्या सोबत आहे स्टुडिओमध्ये. आपल्याला विषयापर्यंत जायचंय. लैंगिक शिक्षण काळाची गरज, आपण मागच्या तीन आठवड्यांपासून त्याच्याबद्दल बोलतोय, पण तुमचे प्रश्न संपत नाहीयेत. ईमेलवरती असो, व्हॉट्सअपवरती असो, तुम्ही असंख्य प्रश्न विचारतायत आणि त्याच्याचमुळे हा विषय आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहोत. पण एक महत्वाची आठवण करायची आहे, एनडीटीव्ही मराठीवरचा हा चौथा एपिसोड आहे आणि अतिशय महत्वाचा आहे, कारण की मला माहिती आहे मागचे तीन एपिसोड तुम्ही फोटो काढलेले आहेत आणि तुमचे भरघोस प्रतिसाद सरांच्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती येतो आहे. भयंकर फोटो आलेले आहेत, खूप सगळ्या जणांनी फोटो पाठवलेत, पण ते तीन फोटो काहीही कामाचे होणार नाही जर तुम्ही आज फोटो काढला नाही लाईव्ह. आज फोटो काढा आणि पटापट त्या नंबरवरती पाठवा आणि उद्या नंतर तुम्हाला जायचं आहे तुमच्या जवळच्या क्लिनिक्समध्ये. तुम्हाला सध्या फ्लॅश होत आहेत, नक्की कुठे कुठे क्लिनिक्स आहेत सरांची? छत्रपती संभाजीनगर आहे, नेरूळ आहे, खारघर आहे, कल्याण, ठाणे, दुबईमध्ये सुद्धा आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला हा फोटो घेऊन हे चार फोटो दाखवायचे आहेत आणि तुमचं सुखी जीवनाचा मंत्र हे पुस्तक आणि प्रोटीन गिफ्ट मिळणार आहे. म्हणजे क्रिसमस येतोय, सांता गिफ्ट देईल ना देईल, पण डॉक्टर विजय दहिफळे सर तुमच्यासाठी हे खास गिफ्ट घेऊन आलेले आहेत. शो आपल्याला सुरू करायचा आहे, पण त्याच्या आधी सरांच्या अचिव्हमेंट्स बद्दलची माहिती जाणून घेऊयात व्हिज्युअल्सच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्ट आणि युरोलॉजिस्ट आहेत. ते आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले डॉक्टर असून या समस्येने त्रासलेल्या लोकांसाठी आशेचा किरण म्हणून कार्य करत असतात. डॉक्टरांची क्लिनिक्स छत्रपती संभाजीनगर, पुणे, दादर, नेरूळ, खारघर, कल्याण, नाशिक, नागपूर व दुबई इथे आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे देशविदेशात जाऊन लैंगिक शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करत असतात.
तर सगळ्यात आधी आपण सरांचं स्वागत करूयात. सर स्टुडिओमध्ये आहेत डॉक्टर विजय दहिफळे सर, तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीच्या स्टुडिओ.
नमस्कार.
आणि आता आपण शो सुरू करतो आहोत. लैंगिक शिक्षण काळाची गरज आजचा चौथा भाग आहे आणि महत्वाचा आहे, कारण की भयंकर प्रश्न तुम्ही लोकांनी विचारलेले आहेत व्हॉट्सअपवरती, ईमेलवरती बरेच प्रश्न आले, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा एकदा हाच विषय पुढे कंटिन्यू करतोय. सर आपल्याला फोनचा ओघ सुरू झालेला आहे, पण तुम्ही आलेला आहात त्याच्यामुळे दोन शब्द.
काही हरकत नाही, चालेल, नक्कीच सांगूया.
<laughs>
सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व एन डी टी व्ही मराठीच्या त्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये अगदी मनापासून तो स्वागत आणि ज्या पद्धतीनं त्यामध्ये तुम्ही सहभाग घेताय, त्या ठिकाणी रिस्पॉन्स देताय आणि जसं शिल्पाजीने आता सांगितलं, तुम्ही फोटो काढताय आता आणि तो व्हॉट्सअपला पाठवताय, म्हणजे तुमचं बक्षीस नक्की होणार. आणि परत लैंगिक शिक्षण काळाची गरज हा पूर्ण विषय आज आपण विस्तृतपणे डिस्कस करणार आहोत.
नक्की सर, आपल्याला पहिला फोन येतोय आणि माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला आहे.
हरकत नाही, घेऊया.
द्रौपदी आपल्याशी बोलतायत अंबेजोगाईहून. द्रौपदी, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
बोला.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार.
सर, मी आज असा प्रश्न विचारणार आहे ज्या स्त्रिया विचारताना सहसा संकोच करतात.
अच्छा,
सगळ्या स्त्रियांतर्फे मी एक विचारते प्रश्न तुम्हाला.
ओके.
स्त्रियांमधील कमजोरीच्या ट्रीटमेंटसाठी काही शॉर्ट वेव्ह थेरपी असते का आणि ती कशी काम करते याबद्दल सांगाल सर तुम्ही प्लीज.
नक्कीच द्रौपदीजी, अतिशय सुंदर प्रश्न विचारलाय आणि तुमचं खूप खूप मनापासून कौतुक. तुम्ही खरंच म्हणालात की बऱ्याच स्त्रियांच्या मनात असे प्रश्न असतात पण विचारायला धजावत नाही आणि म्हणूनच आमचा हा शो आहे, हा जो प्लॅटफॉर्म एनडीटीव्ही मराठीच्या माध्यमातून सरांनी उपलब्ध करून दिलाय तो खूप महत्वाचा ठरतो. सर, काय सांगाल द्रौपदी ताईंनी जे विचारलंय आपल्याला?
आता यालाच म्हणायचं आपल्या या मंचाची पोच पावती.
येस,
आणि हा खरंच भाग आहे की कुठंतरी आपल्याला एक वाचा फोडण्याचं काम की स्त्रीचा देखील तो हक्क आहे की मला काय आवडतं, काय न आवडतं आणि मलाही कमजोरी असते का, सांगूया.
नक्कीच, खरंय.
या ठिकाणी सर्वात महत्वाची गोष्ट सांगतो मी की या ठिकाणी स्त्रियांमध्ये सेक्शुअल डिस्फंक्शन किंवा लैंगिक कमजोरी असते का, कारण बऱ्याच जणांना असा समज आहे जे काही प्रॉब्लेम आहेत ते फक्त पुरुषांना आहेत आणि स्त्रियांनी निमूटपणे जे चालू आहे अति सुंदर आहे, अति छान आहे असं म्हणून निमूटपणे पुढे जायचं का नाही.
नाही,
शॉक वेव्ह थेरपी अतिशय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी. बऱ्याचशा स्त्रियांमध्ये पाळी येताना, पाळीच्या आठ दहा दिवस अगोदर किंवा बऱ्याचदा पाळी जात असताना क्रॉनिक पेल्विक पेन सिंड्रोम एक असा प्रकार आहे की कॉन्स्टंट स्त्रियांचं म्हणणं असतं की माझी कंबरदुखी आहे, माझी पाठदुखी आहे आणि सीझर केल्यानंतर मला पाठीत इंजेक्शन लावलं त्यामुळे मला त्रास होतो. पण त्या शॉक वेव्ह थेरपीमध्ये एक स्पेसिफिक शॉक पेल्विक रिजनमध्ये दिले जातात आणि त्या शॉक दिल्यामुळे त्या मल्टिपल सेटिंग असतात आणि ते घेतल्यानंतर हा क्रॉनिक पेन असतो आणि हा असह्य पेन असतो जो कोणाला सांगता येत नाही, त्याला डिस्पेरोनिया म्हणतात. म्हणजे ऍक्ट करताना देखील त्या ठिकाणी पेन होत असतो आणि म्हणून हळूहळू त्या ठिकाणी स्त्री दूर जात असते पार्टनरपासून. पण आता असं होणार नाही कारण ह्या थेरपी आपल्याकडे अवेलेबल आहे.
नक्कीच सर. आपल्याला अजून एक फोन येतोय, संदीप आपल्याशी बोलतायत अहिल्यानगरहून.
काय घेऊया.
संदीपजी, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्ते सर. हॅलो.
हा नमस्ते, बोला.
बोला बोला संदीप जी, बोला, आम्ही ऐकतोय.
हां सर, मला असं विचारायचं आहे की कमजोरीसाठी दिली जाणारी पी शॉट थेरपी काय असते आणि ती कोणत्या तत्वावर काम करते याबद्दल माहिती पाहिजे.
नक्कीच संदीपजी, अतिशय सुंदर प्रश्न आहे. पी शॉट थेरपी बद्दल त्यांनी विचारलंय, म्हणजे आपले प्रेक्षक किती सजग आहेत आणि अभ्यास करून आपल्याला प्रश्न विचारतात.
हा नक्कीच. <laughs> आणि विशेष म्हणजे मला सांगतात, दाखवतात.
Tanishq is back with a collaboration with Tarun Tahiliani for the second time to captivate the hearts.
या थेरपी काय असतात माहित नाही. अर्थात हा आजार असतो का, त्याला ट्रीटमेंट असते का? बऱ्याच म्हणणं आहे सर तुम्हाला आम्ही टीव्हीवर पाहिलं आणि याची चर्चा पाहिली आणि मग आम्हाला कळलं की त्या ठिकाणी दाखवायला पाहिजे, पण कधी कधी वर्ष वर्ष वाट पाहतात की कसं जाऊ त्या ठिकाणी, मग मला लाज वाटेल का? अहो, जेव्हा तुमचा पर्सनल प्रॉब्लेम जर काही क्रिएट झाला, फॅमिली अनहॅपी असेल, इव्हन काही केसेस ते अलग होण्यापर्यंत जातात, मग त्यावेळेस तुम्हाला ती चिंता वाटणार नाही का? आता पी शॉट थेरपी कशाला म्हणतात? बऱ्याच जणांना मेडिसिन घेऊन देखील काही परिणाम होत नाही, त्या ठिकाणी कठोरता येत नाही, त्या ठिकाणी समागम करण्याला त्यांना अवघड जातं. मग अशा वेळेस काय झालेलं असतं, ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे, काही स्क्लेरोटिक डिसऑर्डर असतात, त्यामुळं तुमच्या अवयवाकडे जाणारा जो प्रवाह असतो हा फिफ्टी पर्सेंट ब्लॉक होतो. जसं प्रत्येक गोष्टीला सर्व्हिसिंग असते आपल्याला माहिती आहे, वय वाढलं, केस पांढरे झाले, टक्कल पडलं, चष्मा लागला, हातात काठी आली, त्याची लाज वाटली का? नाही वाटत. मग आपल्याला कमजोरी आल्यानंतर ह्या आजारांवर जर मेडिसिन काम करत नसतील तर अशा वेळेला स्वतःच्याच बॉडीच्या सेल्स काढून त्याला ऍक्टिव्हेट करून त्यामध्ये इन्ग्रेडियंट ग्रोथ फॅक्टर्स आहेत हे टाकून ते इंजेक्ट केले जातात आणि जी गोळी काम करत नाही ती काम करायला लागते आणि व्हॅक्युम थेरपी देखील ऍड करता येते. आपण या परत चर्चेमध्ये पाहणार आहोत.
नक्कीच सर, आपल्याला कारण की बरेचसे फोन येत आहेत त्याच्यामुळे थांबवावं लागतंय तुम्हाला.
नक्कीच, हो, हरकत नाही.
मृणालिनी आपल्याशी बोलतायत परभणीहून. मृणालिनी, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
बोला.
नमस्कार जी, बोला.
सर, पार्टनरच्या पाठीच्या मणक्याचे फ्रॅक्चर झालेले आहे, कमजोरी येऊ शकते का? त्याबद्दल माहिती हवी.
नक्कीच मृणालिनी, खूप छान प्रश्न आहे. मला वाटतं पाठीचे विकार, मणक्याचे विकार आता अतिशय कॉमन झालेले आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न खूप महत्वाचा ठरतो. सर काय सांग?
रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंट आपल्या इव्हन यंत्रणेमध्ये देखील हे कसं टाळावं यावर डिस्कशन झालेलं आहे.
येस,
अहो, साधे खड्ड्यांचा प्रश्न पाहतो, त्यामध्ये तुम्ही जम्पअप झाल्यामुळे ओल्ड एज मध्ये फिफ्टीज मध्ये मणक्याचं फ्रॅक्चर होतं, सांगूया आपण.
हो हो हो
पण बऱ्याचदा काय वाटतं, समजा काही ऍक्सिडेंट झाला, मणक्याचं फ्रॅक्चर झालं आणि कम्प्लिटली तो समोरचा पार्टनर म्हणतो की मला कसल्याही प्रकारची त्या ठिकाणी कठोरता येत नाही, मी संबंध करू शकत नाही, समागम होत नाही, असं होऊ शकतं का? त्या ठिकाणी तुम्हाला बेसिक मेकॅनिझम समजायला हवं. जेव्हा आपण क्रियेत जातो तेव्हा ब्रेनकडनं नायट्रिक ऑक्साईड तयार होऊन तुमच्या अवयवाकडे रिस्पॉन्स जातो. त्या ठिकाणी cyclic G M P, cyclic A M P आणि प्रोस्टाग्लँडिन सारखे सबस्टन्स रिलीज झाल्यानंतर त्या ठिकाणी ब्लड प्रवाह जाऊन मग कठोरता यायला सुरू होते. आणि काय होतं मग या फ्रॅक्चरमध्ये, ब्रेनकडनं जाणारे इम्पल्सेस, प्रीफ्रंटल कॉर्टेक्सला मिळणारा संदेश हा खुंटला जातो. सिम्पॅथेटिक सिस्टीम, पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीम यामध्येही देखील प्रॉब्लेम होऊन नक्कीच अशा केसमध्ये कमजोरी येते. पण ट्रीटमेंट घेतली, तज्ञांना दाखवलं, सेक्सॉलॉजी, अँड्रॉलॉजी दाखवलं तर नक्कीच यावर उपाय आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
नक्कीच काळजी करायची गरज नाही, कारण की तुम्ही हा शो बघताय आणि डॉक्टर विजय दहिफळे अतिशय सायंटिफिक आणि शास्त्रोक्त पद्धतीने ही माहिती देत आहेत. द्रौपदी यांचा पुन्हा एकदा फोन आलेला आहे. द्रौपदी ताई, तुम्ही प्रश्न विचारू शकता.
सर, स्त्रियांमधील कमजोरीच्या ट्रीटमेंटबद्दल तुम्ही सांगितलं, तसं पुरुषामध्ये जर कमजोरी असेल आणि त्यावरती कोणती ट्रीटमेंट काम करत नसेल तर त्यावर काही उपाययोजना असतात का?
ओके,
नक्कीच उपाययोजना असतात, कारण की तुम्ही अगदी योग्य ठिकाणी पुन्हा एकदा तुमचा फोन लागलाय, त्याच्यामुळे तुमचं पुन्हा एकदा कौतुक आहे की त्यांनी स्त्रियांच्या कमजोरीबद्दल विचारलंच, पण आता पुरुषांच्या कमजोरीबद्दलही त्या विचारतायत.
नक्कीच नक्कीच. हा, राईट. आणि हे कौतुकास्पद असतं.
येस,
मग जशी स्त्री काळजी घेते आपल्या पार्टनरची, तसं त्या पुरुषाने देखील तिची काळजी घेतली पाहिजे.
<laughs> खरं घेतली पाहिजे.
हा संदेश यातनं जातो, सांगूया आपण.
नक्कीच
बऱ्याचदा काय होतं, हा अशा प्रकारचा आजार असतो, एक तर लपवता, सांगत नाही आणि ट्रीटमेंटला गेल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये बऱ्याचदा रिझल्ट येत नाही. मग अशा वेळेला तरी देखील नाराज का व्हायचं नाही. समजा मेडिसिन काम नाही केले, आपल्याकडं इंजेक्टेबल थेरपी आहे, पी शॉट थेरपी आहे, व्हॅक्यूम थेरपी आणि शेवटचा अतिशय रामबाण उपाय पेनाईल इम्प्लांट. त्यामध्ये खूप वेगवेगळे प्रकार आहेत, इन्फ्लेटेबल आहेत, रिजिड आहेत, सेमी रिजिड आहेत. हे सर्व विस्तृत आपल्या येणाऱ्या विविध भागांमध्ये आपण पाहणार आहोत. पण त्यातनं एकच संदेश सांगेन, कुठल्याही पुरुषांनी मला कमजोरी आहे म्हणून डिप्रेस होणे, नाराज होणे, इव्हन शेवटचं टोक उचलण्यापर्यंत जातात, एकमेकाला सांगत नाहीत, अशी करायची अजिबात गरज नाही.
नक्कीच. आणि त्याच्यामुळेच तुमचा पार्टनर जेव्हा आजारी असतो किंवा काही विकार त्यांना येत असतात तेव्हा तुमचा इमोशनल सपोर्ट हा खूप महत्वाचा ठरतो आणि हाच संदेश डॉक्टर विजय दहिफळे सर गेल्या अनेक वर्षांपासून जोडप्यांना देत आहेत. आपल्याला अजून एक फोन येतोय, संध्या आपल्याशी बोलतायत. संध्याताई, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्ते सर.
नमस्कार संध्याजी, बोला.
सर, प्रेग्नेन्सी आणि डिलिव्हरीमुळे माझ्या अंगात ढिलेपणा आला असेल तर काय याच्यावर ट्रीटमेंट असेल याबद्दल सांगा.
नक्कीच तुमचं अतिशय कौतुक आहे. मला वाटतं प्रत्येक स्त्रीच्या मनातला हा प्रश्न आहे, कारण की आणि ती भीती की आपला पार्टनर आपल्याला पुन्हा एकदा त्या पद्धतीने एक्सेप्ट करेल का नाही.
हा, भीती डेफिनेटली करेल का? आणि ते एकदम सुंदर उदाहरण तुम्हाला सांगतो, जे की ऍक्च्युअल माझ्या ओपीडी मध्ये ह्या गोष्टी घडतात.
अगदीच
सांगूया आपण काय होतं या ठिकाणी, स्त्रियांमध्ये प्रेग्नन्सी राहणं, डिलिव्हरी होणं, डिलिव्हरी झाल्यानंतर त्या ठिकाणी सैलपणा येणं आणि नंतर परत इन्व्होल्युशन, म्हणजे तीन ते सहा महिने लागतात ते पूर्ववत बदल होण्यासाठी. काही केसेस अशा पाहिल्या आहेत, त्या ठिकाणी पार्टनर काय म्हणतो, या ठिकाणी हा ढिलेपणा आहे ना तोपर्यंत तू माहेरी जा, आणि माहेरी गेल्यानंतर जेव्हा तू नीट होशील ना तेव्हा परत ये. आणि असं पुरुषाला झालं तर पुरुषाला कुठे पाठवायचं, अजिबात नाही ना. तर एकच सांगतो मी या ठिकाणी, अशा वेळेला तुम्ही ऍक्सेप्ट करा, तुमच्या पार्टनरला सांगा, तुमच्या पार्टनरमध्ये पण तेवढी सजगता पाहिजे. चला आपण दाखवूया सेक्सॉलॉजी ना कोशॉट थेरपी आहे, गरज पडल्यास व्हजायनल टायटनिंग किंवा व्हजायनल प्लास्टी अशा सर्जरी करून तुम्हाला परत तुम्ही यौवनात असणारा जशा प्रकारचा तुमचा फील आहे, जो एन्जॉयमेंट आहे, तुम्ही स्वतःही घेऊ शकता, पार्टनरलाही देऊ शकता.
नक्कीच संध्याताईंच्या प्रश्नाला नक्कीच अतिशय सुंदर आणि समर्क समर्पक असं उत्तर तुम्ही दिलेलं आहे.
खूप महत्वाचं. नक्कीच. <laughs> धन्यवाद.
आणि मला वाटतं संध्या दिलेलं आहे, मला वाटतं संध्याताईंबरोबर मैत्रिणींच्या प्रश्न मिळालेला आहे.
ट्रीटमेंट असते का व त्याची काही दुष्परिणाम?
शुअरली.
आपल्याला आणखी एक फोन येतोय, घनश्याम आपल्याशी बोलतायत. घनश्यामजी, तुमचा प्रश्न विचारा. घनश्यामजी, तुमचा प्रश्न विचारा.
बद्दल सर ते विचारतायत.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला. फार मोठी आहे की आम्ही ही
पुरुषांतील पुरुषांतील कमजोरीसाठी काही ट्रीटमेंट असते का व त्याचे काही दुष्परिणाम असतात का, त्याबद्दल माहिती द्यावी.
नक्कीच पुरुषांच्या कमजोरीबद्दल सरांनी थोड्या वेळापूर्वी माहिती दिली आहे, पण थोड्या वेळापूर्वी माहिती दिली आहे, पण दुष्परिणाम, येस.
दुष्परिणाम होतीये मी ही गोळी खाल्ली आणि मला हार्ट अटॅक आला आणि मला म्हणून म्हणून माझं बीपी समजून घ्या, म्हणून माझा बीपी झाला.
लागणार आहे.
सांगूया आपण हे मिसकन्सेप्शन आपण हे मिसकन्सेप्शन हा तुमच्या वयानुसार येणारा येणारा प्रत्येक व्यक्तीला वयाच्या पस्तीस चाळीस वयाच्या पस्तीस तुम्हाला मेंटेनन्स लागते, त्याप्रमाणे लागणार आहे, त्याप्रमाणे लागणार आहे.
हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, जे शरीरात बदल झाल्यानंतर त्या ट्रीटमेंट असते. बऱ्याचदा मित्र गप्पामध्ये की
समजून घ्या की हा आजार नाही, की हा आजार नाही आहे आणि शरीर बदल झाल्यानंतर जसं बदल करावं लागतं, करावं लागतं.
ही गोळी खाल्ली अजिबात काउंटर स्वतः मेडिकेशन घेणं, त्यामध्ये.
तुम्ही मग त्या गोळीला दोष द्यायला लागता, कारण का ऑलरेडी तुम्हाला मेडिसिन चालू आहेत, बीपीचे आहेत, आणखी कुठली आहेत, आणि त्यात हे जर ऍड झालं, ऑलरेडी ज्याला हार्टचा प्रॉब्लेम आहे अशाने जर चुकून गोळी घेतली आणि सेक्सॉलॉजी ऑर्डरचा सल्ला घेतला नाही तर या ठिकाणी जर प्रॉब्लेम आला तर गोळीला दोष देऊन काही उपयोग वाटत नाही मला.
काहीच उपयोग नाही.
नक्कीच म्हणजे सेल्फ मेडिकेशन नकोय, हा नकोय, <laughs> ते तर अजिबात नकोय.
नक्कीच, कारण की सध्या सेल्फ मेडिकेशन नकोय, युट्यूब मेडिकेशन नकोय, गुगल मेडिकेशन नकोय, कारण की आता सगळेच डॉक्टर झालेले आहेत, त्याच्यामुळे हा घेऊन बघू काय फरक पडतो असं होतं, पण असं करायचं नाहीये.
नक्कीच बरोबर आहे, शुअर, नक्की.
तुम्हाला अतिशय महत्वाचं आहे तज्ञांचा सल्ला घेणं आणि त्याच्यानुसार मेडिकेशन घेणं, आणि त्यामुळेच डॉक्टर विजय दहिफळे सरांची क्लिनिक्स बघून घ्यायचे, आपल्या घराजवळ नेमकी कुठे आहेत, अपॉइंटमेंट घ्यायची आणि भेटायचंय आणि मगच तुम्हाला मेडिकेशन सुरू करायचं. आपल्याला अजून एक फोन येतोय, मनाली आपल्याशी बोलतायत पुण्याहून. मनाली, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, माझ्या पार्टनरला डायबिटीस आहे आणि त्यामुळे कमजोरी आली आहे आणि ब्लू पिल जे आहेत त्या देखील काम करत नाहीयेत, तर यावर काय उपाय आहे ते?
नक्कीच सर उपाय सांगतील, विचारा.
आणि हां हां
आणखी काही विचारायचं आहे?
हा बोला.
हां नाही, काय उपाय आहे आणि भेटायचं असेल तर कुठे यावं लागेल?
ओके ओके,
नक्कीच पुण्याजवळही सरांचं क्लिनिक आहे, त्याच्यामुळे तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि नक्की सरांना भेटू शकता.
बर बर, ठीक. हो <laughs>
पण डायबिटीसचा हा जो प्रश्न आहे ती अतिशय गंभीर समस्या आहे मनाली ताई, आणि त्याच्यामुळे तुम्ही खूप छान प्रश्न विचारलाय. सर, डायबिटीजमुळे कमजोरी आलेली आहे त्यांचं असं म्हणणं आहे.
हा, आणि कमीत कमी सध्या तीस ते चाळीस टक्के लोकांना हा प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे त्यांना कमजोरी येते.
येस येस,
आणि त्यांनी काय विचारलं, ब्ल्यू पिल देखील काम करत नाही, मग काय करायचं सांगूया आपण.
ब्ल्यू पिल काम करत नाहीये.
मित्रांनो हे बघा, तुम्हाला डायबिटीज, ब्लड प्रेशर, ओबेसिटी अतिशय तिघं एकमेकाचे मित्र आहेत, एकटा कुणीच येत नाही. मग करतं काय यामध्ये की हा डायबिटीज झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी जे संवेदना ब्रेनकडनं जातात त्या कमी होतात, रक्तवाहिन्या ब्लॉक होतात, त्याचा दाह होतो आणि रक्तपुरवठा न गेल्यामुळं त्या ठिकाणी तुम्हाला कठोरता किंवा इरेक्शन येत नाही. मग अशा केसमध्ये ब्ल्यू पिल का काम करत नाही, तुमचा इनपुटच गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला गोळीला दोष देऊन उपयोग नाही. इंट्रा कॅव्हर्नोजल इंजेक्शन थेरपी म्हणजे काही असे बायमिक्स आणि ट्रायमिक्स इंजेक्शन असतात, तुम्हाला क्रियेच्या पूर्वी जर त्या ठिकाणी दिले पण ट्रेनिंग घ्यावं लागतं, ते दिल्यानंतर तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने कठोरता येऊन तुम्ही समागम देखील आणि ऍक्ट देखील करून आपल्या पार्टनरलाही तुम्ही सुखी ठेवू शकता, तुम्हीही आनंदी राहू शकता. त्यामुळं नक्कीच डायबिटीज, बीपी, ओबेसिटीला घाबरायची आणि काळजी करायची गरज नाही.
नक्की सर, प्रश्नांचा ओघ इतका आहे, पण दिनेश बोलतात आपल्याशी नाशिकहून.
<laughs> या
दिनेशजी, तुमचा प्रश्न विचारा.
Hello sir.
बोला.
बोला.
सर, स्त्रियांना प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरीमुळे मायांगात जर सैलाना आला असेल तर त्यावर काय ट्रीटमेंट देता येईल याबद्दल माहिती पाहिजे होती.
नक्कीच दिनेशजी, छान प्रश्न आहे आणि त्यांनी विचारलाय म्हणून त्यांचं कौतुक आहे.
हा हा म्हणजे मी आता या ठिकाणी अप्रिशिएट काय करणार आहे की आपल्या पार्टनर बद्दल ही काळजी असणं का आवश्यक आहे, कारण त्यामध्ये आणखी बऱ्याच वेगवेगळे प्रकार आहेत, माइल्ड, मॉडरेट, सिव्हिअर.
असणं राईट,
सांगूया आपण. प्रथम मी तुमचं मनापासून अभिनंदन का करेल की आपल्या पार्टनरशी इतकी जवळीक असायला पाहिजे की ती न बोलता तुम्ही त्यात ओळखायला पाहिजे.
बरोबर,
तर तुम्हाला बऱ्याचदा सुरुवातीला हार्मोनल थेरपी ट्रीटमेंट असतात, बऱ्याचदा लोकल इस्ट्रोजन क्रीम सारख्या क्रीम आहेत, किंवा बऱ्याचदा काय होतं की या ठिकाणी मेन्सेस गेल्यानंतर त्या ठिकाणी पेल्विक फ्लोअर हा ढिला पडतो आणि मग अशा केसमध्ये किगल एक्सरसाइज सुद्धा एक नॅचरल एक्सरसाइज आहे, ज्यामध्ये की आपण खालचा मूलबंध बंद करणं आणि ओपन करणं असं दहा सेकंद दहा पंधरा वेळेला जर रिपीट केलं तर तुम्ही माइल्ड फॉर्म मध्ये त्यात कव्हर होता. समजा त्यात जर तुम्हाला वाटलं की मला आणखी थोडा इफेक्ट नाहीये, कोशॉट थेरपी आहेत, वजायनल रिकन्स्ट्रक्शन आहेत आणि बरेचदा वजायनोप्लास्टी करून देखील आपल्याला हा सेलपणा घालवता येतो. आणि एक महत्वाची गाईडलाईन तुम्हाला सांगतो की आपल्या पार्टनरचा हा प्रॉब्लेम पार्टनर जर बोलत नसेल ना तर तुम्ही समजून घ्या आणि दोघांनी डिस्कशन करा.
नक्कीच
हा मी मेसेज नक्की द्यायला या ठिकाणी विसरणार नाही, कारण स्वतःच तुम्ही वडील असता मग प्रॉब्लेम सांगायचा कोणाला, हा तर पर्सनल प्रॉब्लेम आहे.
नक्की खरंय, सांगायचं कोणाला. नक्कीच सर. अजून एक फोन येतोय, शशिकांत आपल्याशी बोलतायत मुंबईहून. शशिकांत, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो सर, कधी कधी संबंध करताना माझ्या वाईफच्या लेफ्ट साईडला पोटामध्ये दुखतं खाली,
बोला.
अच्छा
त्याच्यावर काही आणि संबंध झाल्यानंतर परत राहतं एक म्हणजे अर्धा पंधरा पंधरा वीस मिनिटांनी.
अच्छा अच्छा बर, ठीक आहे ठीक आहे. वय काय तुमचं आणि तुमच्या मिसेसचं?
तिचं वय तेहतीसच्या आसपास आहे आणि माझ्या चाळीसच्या.
ठीक आहे ठीक आहे, सांगूया तुम्हाला. काही ऑपरेशन झालेलं आहे अशामध्ये एखादं काही त्यांचं?
हो,
काय ऑपरेशन झालेलं आहे?
मूल बंद करायचं, पण हा प्रॉब्लेम गेले एक वर्ष चालू आहे थोडा थोडा.
बर, नक्कीच, हो,
बर बर ठीक आहे, काही हरकत नाही. हे महत्वाचे प्रश्न मी काय विचारले की माझं सीझर झालं, माझं ट्युबेक्टोमी झालं आणि मला त्रास सुरू झाला.
हा, नक्की,
सांगूया आपण. सुरुवातीला जो आपला प्रश्न आला होता ना, shockwave therapy, chronic pelvic pain syndrome, म्हणजे फिमेल्समध्ये बऱ्याच जणांना काही कारण सापडत नाही, पण असं ऍक्ट करताना, समागम होताना कुठल्या तरी बाजूला दुखणं, पेन होणं हाच त्यातला एक प्रकार आहे.
हा,
कारण का हा जो शरीरातला बदल झालेला आहे, त्या ठिकाणी इन्फ्लमेशन आहे, दाह आहे, या गोष्टी कमी करण्यासाठी बऱ्याचदा त्या ठिकाणी हार्मोन थेरपी तर लागतातच, पण त्यासोबत या शॉकवेव्ह थेरपी त्या ठिकाणच्या मसल्स आहेत, वेसल्स आहेत, नर्व्स आहेत, त्याला स्टिम्युलेट करतात आणि हळूहळू त्या पेनमधून तुम्ही बाहेर जाता. आणि मी ऑपरेशनची हिस्ट्री का विचारली की ऑपरेशन नंतर बऱ्याचदा हे लॅप्रोस्कोपी आहे का ओपन आहे, काही ॲडेजन्स म्हणजे सर्जरी नंतर देखील काही कॉम्प्लिकेशन असतात, एखादा कुठला तरी आतला अंतर्भाग किंवा आतडीचा भाग चिपकलेला असतो किंवा नसतो, हे पाहण्यासाठी काही सोनोग्राफी, हे पुढचे इन्व्हेस्टिगेशन लागले तर सेक्सॉलॉजी, युरोलॉजी भेटा.
आणि भेटल्यानंतर या प्रॉब्लेमवर तुम्हाला नक्कीच सोल्युशन मिळेल, काळजी करायची गरज नाही.
नक्कीच काळजी करायची गरज नाहीये, कारण की एनडीटीव्ही मराठीचा हा शो आहेच आणि ज्याच्यामध्ये डॉक्टर विजय दहिफळे सर येत आहेत आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत आहेत.
नक्की.
शो संपायला अगदी थोडा कालावधी राहिलाय, प्रश्नांचं ओघ काही थांबत नाहीये, पण काय करू, थांबावं लागतंय.
हो हो
पण त्याच्या आधी सगळ्यात महत्वाची आठवण तुम्हाला करून द्यायची आहे, ती म्हणजे आपले फोटो तुम्ही काढलेले नसतील तर अजून काढून घ्या, कारण की शो सुरू आहे आणि लाईव्ह फोटो हे खूप महत्वाचे आहेत, त्याच्यामुळे ते ध्यानात ठेवायचे. आजचा चौथा एपिसोड आहे आणि आज तुम्हाला आमच्या दोघांचे आता जो लाईव्ह शो सुरू आहे त्याचा फोटो काढायचा आहे आणि हे फोटो घेऊन तुम्हाला जवळच्या क्लिनिक्समध्ये जायचं आहे आणि तुमचं गिफ्ट घेऊन यायचं आहे नाताळच्या आधी, म्हणजे अगदी उद्या सुद्धा <laughs> तुम्ही हे गिफ्ट घेऊ शकता. डॉक्टर विजय दहिफळे सर तुम्हाला तुम्ही जर चार सलग फोटो काढलेले असतील आमच्या दोघांचे लाईव्ह शोचे तर तुम्हाला मिळणार आहे सुखी जीवनाचा मंत्र हे पुस्तक आणि शिवाय प्रोटीन सुद्धा मिळणार आहे. त्याच्यामुळे तुमचं गिफ्ट घ्यायला अजिबात विसरायचं नाहीये.
नक्कीच. आणि हे महत्वाचं आहे आणि हे देखील त्यांचं कौतुक आणि अप्रिशिएशन का आहे, कारण अशा लाईव्ह मंचामध्ये सहभागी होणं, स्वतःचं ज्ञान वाढवणं आणि दुसऱ्यांना देखील देणं ही फार महत्वाची गोष्ट.
येस, होणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे.
नक्कीच मी सांगायला विसरणार नाही.
नक्कीच. त्याच्यामुळे सर तुम्ही इतकं छान आमच्या सगळ्या प्रेक्षकांना मार्गदर्शन केलेलं आहे. इतके भरमसाठ फोन येत आहेत, कोणाचा फोन घ्यायचा कोणाचा नाही असा प्रश्न पडतो.
हो, बरोबर बरोबर आहे.
त्याच्यामुळे तुम्ही अतिशय छान मार्गदर्शन केलेलं आहे, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून आभार आहे.
नक्कीच. धन्यवाद.
आणि आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या शो मध्ये पुढच्या शनिवारी, अर्थातच एनडीटीव्ही मराठीच्या सुखी जीवनाचा मंत्र या शो मध्ये. नमस्कार.